डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
विजय असो.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नमस्कार, आपण पाहता Sangh Nayak News. आज आपण पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये पोंढे या गावात आलेलो आहोत. नुकतीच या ठिकाणी ग्रामपंचायत प्रशासन पोंढे यांची अनुसूचित जाती तथा मागासवर्गीय वस्तीमध्ये ग्रामसभा संपन्न झालेली आहे. तर या ग्रामसभेमध्ये स्थानिक नागरिकांनी म्हणजेच अनुसूचित जातीच्या मागासवर्गीय लोकांनी ग्रामपंचायतबद्दल काही त्यांच्या तक्रारी आहेत. तर ह्या तक्रारी काय आहेत, ही ग्रामसभा कशी संपन्न झालेली आहे, अ, ग्रामपंचायतचे उपसरपंच अ, दीपक गायकवाड आपल्यासोबत आहेत. तर या संदर्भात त्यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत.
मी दीपक गायकवाड, ग्रामपंचायत पोंढे उपसरपंच आहे. सध्याला आजच्या अ, दिवशी आम्ही या ठिकाणी अ, आपल्या वंचित घटकासाठी म्हणजे अनुसूचित जातीसाठी यासाठी आपण या ठिकाणी मीटिंग ठेवली होती. मीटिंग ठेवण्याचा उद्देश हा होता की गेल्या दहा वर्षामध्ये जे कामाचं जे अ, जे पण कामाचे हे दिलेले होते तर त्यानुसार अ, किती कामं झाले काय त्याचा पाठपुरावा होता. त्या संदर्भात डिस्कशन झालेलं आहे आणि डिस्कशन झाल्यानंतर जे कामं स्थगित आहेत किंवा जे झालेले नाहीत त्या कामाबद्दल अ, सर्वांचं डिस्कशन झालेलं आहे. तरी ह्या पुढचे जे काय कामं आहेत ते कसं मार्गी लावता येईल ह्यासाठी अ, इथं जे अ, माझे बाकीचे पण ग्रामपंचायत आणि बाकीचे माझ्या समाजातले सर्व लोक जमा झालेले होते. सर्वांनी इथं प्रत्येकाने प्रत्येकाचे जे पण अ, अड अडीअडचणी आहेत त्या सर्व मांडलेल्या आहेत. त्यानंतर अ, इथून पुढं काय कामं करायचे काय नाही याच्याबद्दल चर्चा झालेली आहे.
ग्रामसभेमध्ये अ, नागरिकांनी काय तक्रारी केल्यात किंवा कोणत्या स्वरूपाच्या तक्रारी आहेत आणि त्याच्यावर तुम्ही उपाययोजना काय करणार आहे अ, उपसरपंच किंवा सदस्य म्हणून?
या ठिकाणी <clears throat> म्हणजे अ, आता ह्या पंचवार्षिकमध्येच नाही तर ह्याच्या अगोदर पण जी पण कामं अ, नियोजित होती तर ती कामं का झाली नाहीत त्या संदर्भात अ, अ, चर्चा झालेली आहे आणि आता त्याचा पाठपुरावा घेणार आहे.
सोबत अ, पोंढे गावच्या काही महिला देखील आहेत. महिला देखील या ग्रामसभेला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तर अ, महिलांच्या काय तक्रारी आहेत ग्रामपंचायत प्रशासनाबद्दल ते आपण जाणून घेऊ. आधी नाव?
माझं नाव हर्षदा साहेबराव गायकवाड. मी पोंढे गावची नागरिक आहे आणि आमच्या सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे आम्हाला जाण्या-येण्याची काही सोय नाही आहे. एक बस आहे ती फक्त रात्री येते आणि त्याच्यात पण काही प्रवासी असले नसले तर ते म्हणजे येतीच, पण जाताना सकाळी ती सहाला जाते आणि दिवसभर जायचं म्हटलं तर बस नाही आहे. बाराच्या नंतर बस येते, बाराला साडेबाराला येते, कधी नाही पण येत आणि काय येत नाही तर फक्त एकच तुमचा प्रवासी आहे, मग त्याच्यासाठी कशी बस न्यायची, असे पण कारणं असतात आणि येत नाही. आता मी इथं शाळेला होते, सासवडला असताना खूप वेळा माळशिरस ते पोंढे चालत यावं लागतं.
जायची यायची सोय नाही आणि फक्त सोय नसल्यामुळं कित्येक मुलींना इथं शिक्षण म्हणजे का शाळेला काही जाण्याच्या सोय नसल्यामुळे शिकल्या नाही असं पण आहे. आणि हॉस्पिटलचं पण आहे, गावात हॉस्पिटल नाही. आता मला माहीत नाही की का नाही आहे, कशामुळं किंवा लोकसंख्येवर डॉक्टरचं काय असतं, पण एक डॉक्टर तरी हायर केला पाहिजे गावात. जर कोणत्या बायकांना प्रेग्नन्सीत म्हणा किंवा एखाद्याला काही हार्ट अटॅकचा असो काय असो, अचानक कोणती इमर्जन्सी आली तर इथं डॉक्टर नाही आहे. अशा खूप गोष्टी आहेत अं, सांगण्यासारख्या पण.
मी साधना गायकवाड, मी पोंडेगावची अ, नागरिक आहे आणि आमच्या समाजासाठी रस्ते नाही आहेत किंवा आमच्या समाजासाठी लाईट नाही अ, आणि ह्या ग्रामसेवक आहेत ना, आमच्या समाजासाठी कोणतंच काही काम करत नाही आहेत. ते समाज मंदिर पण अर्धवट ठेवलेलं आहे आणि जो काही रस्ता मंजूर झालेला आहे त्याचा आत्तापर्यंत त्यांनी काहीच पाठपुरावा केलेला नाही आहे.
गेले दहा वर्ष झाले अं, ग्रामपंचायतकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचा विकास निधी की त्याची कल्पना अं, आमच्या समाजातल्या कोणत्या कोणत्याच नागरिकाला माहीत नाही की कोणते ठराव केले, कोणते प्रस्ताव वर अं, पाठवले गेले, ह्याविषयी अं, कुठलीही कल्पना नाही आहे. आणि आता चालू मिटिंगमध्ये प्रोसिडिंगला विषय घेण्यासाठी ज्या मॅडम आल्या होत्या किंवा आपली चालू ग्रामपंचायतची बॉडी आली होती, अं, त्यांनी विचारले की चा चालू नवीन ठराव काय काय द्यायचे, तर आम्ही पेंडिंग विषयी ठराव विचारले त्यांना की गेल्या दहा वर्षामध्ये जे काही अ, ठराव तुम्ही केले किंवा काही विकास कामं केली अ, त्याच्याविषयी आम्हाला प्रत्येक नागरिकाला माहिती द्या. तर चौदा वित्त जो अ, ग्रामपंचायतीला येतो निधी त्याविषयी विच विचारणा केली तर तो निधी कुठं खर्च केला, काय केला ह्याविषयी चौकशी केली, त्याविषयीचं पण उत्तर न आलं. त्यानंतर पंधरा टक्केचं जे दोन तीन वर्ष समाजाच्या म्हणजे ग्रामपंचायतीतून खर्च केला जात नाही वर तसा विचार केला तर तो मा वर्षाची वर्षाला खर्च होत असतो, पण तो तसा न होता आम्हाला ब खर्च करण्याबद्दल विचारतात पण तो खर्च होतच नाही. तर त्याविषयी अमाऊंट विचारली की त्याचं पण उत्तर न आलं. आमदार फंडातून जे कामं झाली ते आमच्या क- वस्तीमध्ये एकही काम झालेलं नाही. त्यानंतर जिल्हा नियोजन समिती असेल, पंचायत समितीचा जो तालुका लेवलला जो फंड असतो आपला अं, दलित वस्ती विकास कामाचा, तर अं, तिथं गेल्यानंतर कळलं की अं, तुम्ही ह्याचा म- म्हणजे पाठपुरावा झाला नाही किंवा ठराव तुमच्या इथून ग्रामपंचायतीने पाठवले नाही, ते तर निधी लाडक्या बहिणीसाठी डायव्हर्ट केलेला आहे असं तिथं गेल्यानंतर समजलं गेलं. अन्यायासारखी इथं पोंडे गावामध्ये सिच्युएशन उभी राहिलेली आहे. अ, पूजा अर्चा करायची असेल, बुद्ध पूजा असेल किंवा अ, आंबेडकर जयंती असेल, हे सगळ्यात करता येत नाही. म्हणजे इत इतकी अ, द दयनीय अवस्था आमच्या म्हणजे स- समाजात.
हे आपले जे सत्ताधारी लोक आहेत हे करतात.
मी नितीन गायकवाड, पोंडेगावचा नागरिक म्हणून आज जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये ग्रामपंचायत हा विषय होता की दलित वस्तीसाठी जो विषय मांडला होता की पंधरा टक्के किंवा समाजाच्या काय समस्या असतील ती सोडवण्यासाठी, की रस्ता असेल किंवा पाणी योजना असेल किंवा समाजावरती जे काय काम असेल, ज्या महिलांनी आता बोलले त्या महिलांनीच बरोबर सांगितलं की ज्या समस्या होत्या त्या समस्या सोडवल्या नाहीत. तर तसं इथनं पुढे यांनी ह्या समाजाची दखल घ्यावी आणि ग्रामपंचायतनी बी ह्या समाजाची आता जी ब- ही झालं की मीटिंग झाली की पंधरा टक्क्याबद्दल किंवा समाजाची काय समस्या होत्या, ह्या रस्त्याची होती किंवा पाणी पुरवठ्याची होती किंवा कुणाला वीज नाही, वीज बचतीची काय होत असेल तर त्या समस्या सोडवण्यासाठी आज जी मीटिंग घेतली होती त्या मीटिंगचा एक हा होता उल्लेख होता की समाजावरती ग्रामपंचायतनी दखल घ्यावी. जर समाज समाजावरती ही दखल नाही घेतली ग्रामपंचायतने तर आम्हालाही पुढं पाऊल न टाकता हा विचार नाही आला पाहिजे की आम्ही पंचायत समितीपाशी जाऊ आणि पंचायत समितीपाशी आंदोलन करण्यापेक्षा कचेरीपाशी जाऊन आंदोलन करू. हे असं कुठलाही सहभाग न करता तुम्ही ह्या इथनं आजची जी मीटिंग झाली त्याची तुम्ही ग्रामपंचायती दखल घ्यावी अशी माझी तुम्हाला जय भीम क- यांनी विनंती करतो. आणि
जय भीम. मी सोनाली गायकवाड. मी पुण्याला राहत असून माझ्या सासऱ्यांचं अ, जागेसाठी मी इकडे अ, आज मीटिंगला आले होते. जेव्हा पंचायत समितीसमोर मी बरे बऱ्याच वेळा अर्ज केलेला आहे जागेसाठी, पण त्याची नोंद मला अजून मिळत नाही आहे. माझ्या सासऱ्यांचे मी मृत्यूचा दाखला, मिस्टरांचा पण मृत्यूचा दाखला दिलेला आहे, पण त्यांची नोंदीची माझ्याकडे एकही प्रत मिळत नाही आहे मला. मी त्यासाठी असं अ, म्हणजे मीटिंगसाठी हजर राहिले आणि आज पुन्हा अर्ज केलेला आहे मॅडमकडे. तर त्यासाठी मला अ, लवकरात लवकर माझा अ, म्हणजे अ, मला माझ्या समस्येवरती लवकर त्यांनी अ, नि- निर्णय द्यावा मला आणि माझ्या जागेसाठी मला हक्क द्यावा.
माझं नाव लक्ष्मी गायकवाड. मी पोंढेगावची रहिवासी असून आमच्या आमच्या गावामध्ये पाण्याच्या समस्या खूपच अं, ही आहे. आम्हाला पाण्याची खूपच गरज आहे, पण ह्या गावात पाणी चार चार पाच पाच दिवस येत पण नाही. आम्हाला कामाला जायला पण जरा तकलीफच होती, कारण पाणी नसल्यामुळं कामाला जाणे किंवा आमच्या मुलांना शाळेत जाणे हे अजिबातच म्हणजे हे अं, करत नाही. ग्रामपंचायतनी ह्याच्या खरोखर न- दखल घ्यावी किंवा आमची गैरसोय होती, पाण्यासाठी खूपच गैरसोय होती आमची. पण ही ग्रामसेवक झालं, कोड ब- सरपंच हे ह्यांनी आमची खरोखर दखल घ्यावी आणि हे पाण्याची आमची सोय करून द्यावी.